Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. एकत्व सोशल ग्रुप यांच्या वतीने गरजूवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचे वाटप. कोरोना महामारीमुळे प्रत्येक क्षेत्रावर विपरीत परिणाम झाला आहे. शिक्षण क्षेत्रालाही याचा तडाखा बसला आहे. या पार्श्वभूमीवर कित्येक विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून लांब गेले आहेत. कोरोना काळात लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे अनेकांच्या रोजगारावर गदा आली. अनेक जण परिस्थिती पुढे हतबल झाले. कित्येक विद्यार्थी शिक्षण थांबविले. या गरीब गरजू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून एकत्व सोशल ग्रुप यांच्या वतीने गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीचा हात म्हणून वह्या, पुस्तके व अन्नधान्य किट आदींचे वाटप करण्यात आले. यावेळी दीपक करकी, किरण सरवळे, आदिनाथ चराटे, प्रशांत पाटील, प्रथमेश विभूते, सौरभ जोशी, आदित्य माशाळ, शाहबाज मकानदार, अमर बसवंती, संतोष पाटील यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.